कारली म्हटलं की सगळ्यांना वाटतं की कडू आहे, परंतु आज मी तुम्हाला अगदी साधी आणि सोपी पद्धतीने भरलेली कारलं कसं बनवायचं ते सांगणार आहे, तेही कडू न होता. त्यासाठी मी पाव किलो इथे कारली घेतली आहे. कारली निवडताना अशा प्रकारे लांब लांब कारली घ्यायची आहे आणि कारलीवरची जेवढेही शिरा असतील, जेवढीही साल असेल ती वरवर आपल्या चाकूच्या साहाय्याने पूर्णपणे काढून घ्यायची आहे, जेणेकरून कारल्यातील कडूपणा निघून जाईल. ही पहिली स्टेप आहे जी आपल्याला फॉलो करायची आहे. अशाच प्रकारे पूर्ण कारली आपल्याला व्यवस्थित साली काढून घ्यायची आहे, साफ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या कारलीचे तुकडेसुद्धा करायचे आहे. खूप बारीक बारीक तुकडे करण्याची गरज नाही. अशा प्रकारे आपण साली पूर्ण काढून घ्यायची आहे पूर्ण कारलीची आणि मगच आपल्याला तुकडे करायचे आहे. त्यासाठी पूर्ण कारली घेतली आहे आणि दोघं साईडचे आपल्याला आधी देठ काढून घ्यायचे आहे. बघा, पुढचा देठ आणि मागचा देठ दोघंही देठ आपल्याला चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे आणि या कारलीचे फक्त दोन तुकडे करायचे आहे. जर तुम्हाला दोन किंवा तीन तुकडे करायचे असतील तरीही चालेल. आता या कारलीचे मी दोन तुकडे करून घेतले आहेत. अशाच प्रकारे आपला पूर्ण कारलीचे व्यवस्थित तुकडे करून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे कारलीच्या तुकड्याला मध्ये चाकूच्या साहाय्याने चीर मारून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण त्यामध्ये मसाला आतपर्यंत भरू शकतो. आता अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण कारलीचे व्यवस्थित दोन किंवा तीन तुकडे करून घ्यायचे आहे आणि प्रत्येक तुकड्याला आपल्या चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे पूर्ण कट झाले की लगेच आपला चाकू घ्यायचा आहे किंवा चमचा घ्यायचा आहे आणि चमचा किंवा चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला कारल्यामधील जेवढ्याही बिया असतील त्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून या कारलीच्या तुकड्यामध्ये व्यवस्थित पूर्ण मसाला व्यवस्थित सेट होईल आणि भाजी मस्त खमंग आणि छान बनेल. तर अशा प्रकारे पूर्ण कारलीच्या फोडींमधील आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहे. बघा, अशाच प्रकारे कारलीच्या फोडींमधील बिया पूर्ण काढल्या गेल्या की एका बाउलमध्ये साधारणतः दोन ग्लास नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये अर्धा चम्मच मीठ घालून यामध्ये पूर्ण फोडी टाकायच्या आहेत. जेमतेम दहा ते पंधरा मिनिटे या फोडी आपल्या पाण्यामध्ये अशाच प्रकारे मिठामध्ये टाकायच्या आहे, कारण जेवढाही कडवटपणा असेल तेवढाही या मिठाच्या पाण्यामध्ये निघून जाईल. आता मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि अर्धी वाटी खोबऱ्याचा कीससुद्धा घेतला आहे. यामध्ये थोडीशी बारीक चिरली कोथिंबीर आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही लसणाची हिरवी पात घेतली तरीही चालेल. आता हा मसाला आपला दळून रेडी करून घ्यायचा आहे. आता एका डिशमध्ये आपला जाडसर शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे अर्धी वाटी. जेवढं आपण खोबऱ्याचा किस घेतला होता ना, तेवढाच आपल्याला शेंगदाण्याचा कूटसुद्धा घ्यायचा आहे. फक्त जाडसर भरड करून घ्यायची आहे, पूर्ण बारीक दळायचं नाही. आता त्यामध्ये दळलेला मसालासुद्धा टाकायचा आहे आणि त्यावर अर्धा चम्मच हळद, एक चम्मच घरीच बनवलेले धणे पावडर, अर्धी चम्मच कश्मीरी लाल तिखट, अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला, अर्धा चम्मच घरीच बनवलेला काळा मसाला आणि अर्धा चम्मच लाल मसाला आणि चवीनुसार मीठ. यामध्ये त्यानंतर दोन ते तीन चम्मच आपला तेल टाकायचं आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला या मसाल्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून कारलं अजिबात कडू लागणार नाही. तुम्ही लिंबू नक्की टाका, अतिशय छान आणि मस्त असे कारली बनतात. आता लिंबू टाकल्यानंतर आपल्याला मसाला व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स झाला की हातावर घेऊन बाइंड होतो की नाही हे बघायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे अशा प्रकारे व्यवस्थित मसाला सेट झाला की लगेचच आपला पाण्यामधील कारलीच्या फोडी बाहेर काढून घ्यायच्या आहेत आणि या फोडींमध्ये आपल्याला अशा प्रकारे मूठ वाळून वाळून मसाला पूर्णपणे व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. सेट केल्यानंतर आपल्याला हाताच्या साहाय्याने परत मसाला व्यवस्थित फिलअप करून मसाला व्यवस्थित सेट करून कारली अशा प्रकारे आपल्याला अगदी अलगद हाताने प्रेस करायचे आहे, जेणेकरून कारलीमधील जो मसाला आहे तो पूर्णपणे व्यवस्थित सेट होईल आणि जेव्हा कारली आपण परतू ना तेव्हा हा मसाला बाहेर निघणार नाही. तर अशाच प्रकारे आपल्याला या कारल्यामध्ये व्यवस्थित मसाला फिलअप करून घ्यायचा आहे, सेट करून घ्यायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा मसाला सेट करू शकता. फक्त अगदी अलगद हाताने आपल्या हाताच्या साहाय्याने मुठीमध्ये कारले धरून अशा प्रकारे अगदी अलगद हाताने प्रेस करायचा आहे आणि कारलीमधील मसाला व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तर चला मग कारली भरली गेली आहे, आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी एक पॅन किंवा जाड तळाच्या बुडाची कढई घ्यायची आहे. त्यामध्ये दोन ते तीन चम्मच आपला तेल टाकायचं आहे. तेल थोडं एक्स्ट्रा टाकलं तरीही चालेल. तेल थोडं गरम झालं की यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं, पाव चम्मच हिंग टाकून दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून ही फोडणी मस्त अशी एक मिनिटासाठी लो फ्लेमवर परतून घ्यायची आहे. जिरं मस्त तडतडलं की यामध्ये आपण ही कारली टाकायची आहे आणि मस्त अशी खमंग लो फ्लेमवर परतून घ्यायची आहे. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची नाही आहे. जोपर्यंत आपली खमंग अशी कारली परतत नाही तोपर्यंत आपल्या अधूनमधून अशा प्रकारे चम्मचने ही कारली परतत राहायची आहे आणि खमंग मस्त परतली जाते आणि ह्या कारलीच्या चवीला अजिबात कडवटपणा येत नाही. अतिशय छान खमंग आणि मस्त अशी कारली बनतात. आता बघा, दोन ते तीन मिनिटांनंतर कारली मस्त अशी खमंग परतली गेली आहे आणि आजूबाजूला मसाल्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे.
आता या कारलींमध्ये उरलेला शेंगदाण्याचा मसाला जेवढाही असेल तो पूर्ण मसाला आपल्या या कारलीमध्ये टाकायचा आहे आणि एकदा परत आपला एक ते दोन मिनिटासाठी लो फ्लेमवर परत हा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे एक चम्मच किसलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर दोन वाटी इथे मी गरम पाण्याचा वापर केला आहे, कारण गरम पाणी जर टाकले ना तर भाजीची चव बिघडत नाही, त्यामुळे थंड पाण्याचा वापर करू नका. या ठिकाणी मी दोन वाटी गरम पाण्याचा वापर केला आहे. कारली मस्त मिक्स करून घ्यायची आहे आणि याच्यावर आपण बारीक चॉप केलेली कोथिंबीर आणि काही पुदिन्याचे पानं टाकणार आहोत. भाजी परत आपण मिक्स करून द्यायची आहे, जेणेकरून कोथिंबीर या भाजीमध्ये पूर्णपणे मिक्स होईल. आता यावर झाकण ठेवून आपल्याला सात ते आठ मिनिटे ही भाजी मस्त लो फ्लेमवर मस्त अशी शिजू द्यायची आहे. आणि बघा कसं मस्त तेल सुटलेलं आहे, कारलंसुद्धा मस्त शिजलेलं आहे आणि चमचमीत मस्त अशी परतलेली भरलेली कारली आपली रेडी झाली आहे. आता ही जी कारली आहेत ना, ही कारली भाकरीबरोबर चपातीबरोबर अतिशय उत्कृष्ट लागतात, अजिबात कडवट लागत नाही. तुम्ही लहान मुलांना द्या किंवा मोठ्या माणसांना द्या, सर्व आवडीने खातील.
अशाच नवनवीन छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. Thanks for watching.